उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिनांक 24 डिसेंबर रोजी पुण्यात एका कार्यक्रमात खासदार अमोल कोल्हे यांना पराभूत करण्याचा निर्धार व्यक्त केला आणि त्यानंतर अजित पवार यांनी शरद पवार गटाविरुद्ध निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे आता अजित पवारांचं पुढचं टार्गेट कोण असेल असा प्रश्न अनेकांना पडला. त्यामुळे अजित पवार शरद पवार गटातील कोणत्या नेत्यांविरोधात उघड उघड बंड पुकारतील त्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. अमोल कोल्हेंनंतर अजितदादा सगळ्यात आधी कोणाला टार्गेट करतील तर ते नाव म्हणजे रोहित पवार. रोहित पवारांची राजकीय कारकीर्द पाहिली तर 2017 साली त्यांनी बारामती तालुक्यातील शिरसुफळ गुणवडीमधून जिल्हा परिषद निवडणूक लढवली आणि जिंकली. त्यानंतर ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सक्रिय झाले आणि नंतर 2019 मध्ये ते कर्जत जामखेड मतदारसंघातून आमदार झाले. पण पूर्वीपासून शरद पवारांचा राजकीय वरदहस्त रोहित पवारांवर राहिलेला आहे. उलट पार्थ पवारांबद्दल शरद पवारांची भूमिका मात्र वेगळी राहिली आहे. 2020 मध्ये शरद पवारांनी पार्थ पवार हे अपरिपक्व आहेत, आम्ही त्यांच्या मताला कवडीचीही किंमत देत नाही असं वक्तव्य केलं होतं. तेव्हापासून खरं तर रोहित पवार विरुद्ध पार्थ पवार वाया अजित पवार हा संघर्ष पाहायला मिळाला. तसंच पार्थ पवारांचा राजकीय प्रवेश शरद पवारांना मान्य नसल्याचंही काही राजकीय जाणकार सांगतात. दरम्यान रोहित पवार आणि भाजपा आमदार राम शिंदे यांच्यातील संघर्ष सर्वश्रुत आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत रोहित पवार विरुद्ध राम शिंदे असा संघर्ष देखील कर्जत जामखेड मतदारसंघात पाहायला मिळू शकतो. त्यात अजित पवारांनी कोल्हेंविरोधात पेटवलेल्या वनव्याची झळ रोहित पवारांना लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे कर्जत जामखेडमध्ये महायुती आता कंबर कसून उभी राहणार यात काही शंका नाही. दरम्यान जितेंद्र आव्हाडांनाही अजितदादा टार्गेट करू शकतात. ज्याप्रमाणे अजित पवार आणि धनंजय मुंडेंच्या रडारवर जितेंद्र आव्हाड दिसतात, त्यानुसार आव्हाडांना त्यांच्याच मतदारसंघात आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न अजितदादा करू शकतात. यापूर्वी 2009 असो, 2014 किंवा 2019 या सर्वच विधानसभा निवडणुकीत जितेंद्र आव्हाड यांना कडवी झुंज देण्याचं काम शिवसेनेच्या उमेदवारांनी केलेलं आहे. त्या खालोखाल आम आदमी पक्ष आणि MIMचा वोट शेअर आहे. शरद पवार गटाच्या बाजूनं अजित पवार गटाच्या विरोधात जितेंद्र आव्हाड ज्या प्रकारे भूमिका घेताना दिसतात त्या अर्थी त्यांना येत्या निवडणुकीत स्वतःच्याच मतदारसंघात आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच जिल्ह्यातील हा मतदारसंघ असल्याने शिवसेनेतर्फेही या जागेवर क्रमांक 2 वरून क्रमांक 1 वर येण्याचा विशेष प्रयत्न केला जाऊ शकतो. मुंब्र्यातील पाणी प्रश्न, बेकायदा बांधकामे यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जर या मतदारसंघाकडे विशेष लक्ष द्यायचं ठरवलं तर आव्हाडांना पुढील विधानसभा कठीण जाऊ शकते.
त्यानंतर अजित पवार जयंत पाटलांनाही टार्गेट करू शकतात. जयंत पाटील हे इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. ते शरद पवारांचे अत्यंत विश्वासू मानले जातात. ते 2018 पासून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत. वय आणि राजकारणात प्रवेश करण्याचा निकष लावल्यास अजित पवार आणि जयंत पाटील हे एकाच पिढीतील नेते आहेत. कारण जयंत पाटील हे 1990ला इस्लामपूर वाळवा मतदारसंघाचे आमदार झाले, तर अजित पवार 1991ला पहिल्यांदा बारामती मतदारसंघातून खासदार झाले होते. दोन्ही नेत्यांच्या राजकीय महत्वाकांक्षा जगजाहीर आहेत. अजित पवार आणि जयंत पाटील यांच्यातील पक्षांतर्गत असलेला संघर्षही अनेकदा चव्हाट्यावर आलाय. पक्षांतर्गत राजकारणात जयंत पाटील कायम शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्याच बाजूने उभे राहिले. त्यामुळे अजित पवारांच्या बंडानंतर पक्षात नंबर 1 ची जागा मिळवण्यासाठी जयंत पाटील शरद पवार गटातच राहिले. पण आता शरद पवार यांनी जर सुप्रिया सुळेंना महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय केलं तर जयंत पाटील पुन्हा मागे खेचले जातील यात शंका नाही. त्यात विधानसभेत अजित पवारांनी गेल्या आठवड्यात जयंत पाटलांचा चांगलाच समाचार घेतला. अंतिम आठवडा प्रस्ताव आम्हाला द्यायचा नाही, त्यामुळे इकडे वेगळं बोलायचं, बाहेर वेगळं बोलायचं, हे धंदे बंद करा असा टोलाही अजित पवारांनी विधानसभेत पाटलांवर लगावला होता. दरम्यान सांगलीचा गड काबीज करण्यासाठी अजित पवारांनी दिनांक 25 नोव्हेंबर रोजी जिल्ह्याच्या ग्रामीण भागाची सूत्र विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांच्याकडे तर महापालिका क्षेत्रातील सूत्र पद्माकर जगदाळे यांच्या हाती सोपवली होती. त्यामुळे शहरी आणि ग्रामीण भागात आपल्या गटाची बांधणी करत पवारांनी पाटलांना शह देण्याचे नियोजन महिन्याभरापूर्वीच आखलेलं पाहायला मिळालं. त्यानंतर अजित पवारांचं पुढचं टार्गेट म्हणजे राजेश टोपे. राजेश टोपे आणि अजित पवार यांच्यात घनिष्ठ संबंध होते, पण त्यांच्या घनिष्ठ संबंधात मिठाचा खडा पडला 2019च्या लोकसभा निवडणुकीत. त्यावेळी परभणी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे राजेश विटेकरांना उमेदवारी देण्यात आली होती. त्या लोकसभा मतदारसंघात राजेश टोपेंचा घनसावंगी विधानसभा मतदारसंघही येतो, परंतु तरीसुद्धा राजेश विटेकरांना आपल्याच पक्षातील आमदार राजेश टोपेंची मदत मिळाली नाही हे निकालातून स्पष्ट झालं. त्यामुळे राजेश विटेकरांच्या पराभवाला टोपेंना जबाबदार धरण्यात आलं आणि तेव्हापासून अजित पवार आणि राजेश टोपेंचे संबंध दुरावले. महाविकास आघाडीच्या काळातही राजेश टोपेंना शेवटच्या क्षणी मंत्री करण्यात आलं. अजित पवार त्यांच्या प्रचाराला देखील आले नव्हते. त्यामुळे राष्ट्रवादीतील बंडानंतर राजेश टोपेंविरोधात अजित पवार बंड पुकारणार हे निश्चित. त्यामुळे 3 टर्म आमदार राहूनही राष्ट्रवादीचे मतदार 2 गटात विभाजित झाल्याने आणि महायुतीचा पाठिंबा अजित पवार गटाला मिळाल्याने टोपेंच्या मतदारसंघात महायुती तगडा उमेदवार उभा करणार हे निश्चित आहे. त्यानंतर अनिल देशमुख यांनाही अजित पवार टार्गेट करू शकतात. जेव्हा अजित पवारांनी बंड केलं तेव्हा शरद पवार म्हणाले होते की ईडीच्या भीतीने आमचे सहकारी सरकारमध्ये सामील झाले, परंतु ह्या विधानानुसार मग बंडाच्या वेळी अनिल देशमुखांनी अजित पवार गटात सहभागी होणं अपेक्षित होतं, पण तसं झालं नाही. त्यामुळे शरद पवार यांच्या ईडी आरोपाची हवा खुद्द अनिल देशमुखांनीच काढली. अनिल देशमुख 1995ला पहिल्यांदा काटोल मतदारसंघाचे आमदार झाले होते. त्यानंतर ते 2014 पर्यंत या मतदारसंघाचे आमदार राहिले. पण 2014ला अनिल देशमुखांचा आशिष देशमुखांनी पराभव केला. हे दोघेही नात्याने काका पुतणे आहेत. पण 2019 येईपर्यंत आशिष देशमुख काँग्रेसमध्ये सहभागी झाले आणि त्यांनी नागपूरमधून devendra fadnavis यांच्या विरोधात निवडणूक लढवली. यात आशिष देशमुखांचा पराभव झाला. पण तिकडे काटोल मतदारसंघात पुन्हा एकदा अनिल देशमुख आमदार झाले. पण आता पुन्हा एकदा आशिष देशमुखांची घरवापसी झालेली आहे आणि 2024च्या निवडणुकीत ते काटोल मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे अशा सगळ्या परिस्थितीत अनिल देशमुखांविरोधात अजित पवार बंड पुकारणार हे निश्चित दिसत आहे. दरम्यान बारामती मतदारसंघातून सुप्रिया सुळेंच्या विरोधात अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार मैदानात उतरणार असल्याचंही चर्चा आहे. त्यामुळेच महाराष्ट्रातील जनतेला बारामतीत ननंद विरोधात भावजया अशी लढाई पाहायला मिळू शकते. पण या लढाईत कोण कोणावर भारी पडणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. तसंच या सर्वांविरोधात अजित पवार कधी भूमिका घेतात हे येणारा काळच ठरवेल. तरी तुम्हाला काय वाटतं, अजित पवार या सर्वांना टार्गेट करून क्लीन बोल्ड करणार का? ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.